Hey guys, welcome back to the new vlog. तुमचं स्वागत आहे परत एका नवीन अशा व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि आम्ही चाललो आहे tikona fortला. तर आता मी ऑलरेडी मी घरातनं सकाळी बाहेर पडलेलो आठ वाजता, कारण काल रात्री आम्ही लेट झोपलेलो, त्यामुळे उठायला आम्हाला लेट झाला होता. त्यामुळे आता मी बाहेर पडलेलो आठ वाजता आणि आता आम्हाला इथं कामशेतच्या इथंपर्यंत येऊपर्यंत आम्हाला अकरा वाजल्यात आणि अजून इथनं फिफ्टी थ्री किलोमीटर दाखवायला आहे, ट्वेंटी सिक्स किलोमीटर. मॅप पण मी ऑलरेडी सेट केला आहे आणि माझ्यासोबत आहे दीदी आहे आणि मनू पण आहे. आम्ही तिघंजण बाहेर पडलो आहे. आम्ही जस्ट इथं मागं आता एका ठिकाणी नाश्ता केला, नाश्ता करून आम्ही बाहेर पडलो जस्ट. आणि कारण आता असं जसं वाजलेत अकरा आणि गड चढून आम्हाला खाली यायला वेळ होणार, त्यामुळे आम्ही थोडंसं स्नॅक्स घेत आहे. ह्या दोघी पण खाली उतरल्यात स्नॅक्स घ्यायला. तर मागं एक दुकान आहे, इथे चांगलं दुकान दिसलं ह्या गावामध्ये म्हणून आम्ही इथे थांबलोय. तर झालं मग त्या दोघी आल्या की मी बाहेर पडणार. ह्या दोघींना जरा काय तर आणायला सांगितलेलं, बघ ह्यांनी काय काय घेऊन आल्यात. आणलीस भाऊ काय काय आणलंस? ट्रेकिंगला जायचं का तिथं राहायला जायचं आहे? हा काय
Two in one, two in one.
मला वाटलेलं तुम्ही दोघे गेलाय म्हणल्यावर की तुम्ही म्हणून खायला आणणार आहे.
खाय प्यायची काही सोय नको.
हा ना,
खायला कमी पडायला नको.
मग मी खायला चाललाय काय मला ट्रेकिंगला चाललाय काय तेच कळना.
तिथे गेल्यावर ठरवूया.
<laughs> तर इथनं आम्ही जस्ट बाहेर पडलोय आता आणि अजून ट्वेंटी एट किलोमीटर तर दाखवायला येते. तर बघू. आणि रस्ता कसा आहे मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, रस्ता असा दाखवायला आहे. I hope so रस्ता चांगला असेल. मगाशी आता ज येऊपर्यंत रस्ता आम्हाला चांगला लागला आहे आणि आम्ही सकाळी दोन तीन ब्लॉग पण बघून निघले, त्याच्यामध्ये पण रस्ता थोडासा चांगला होता. तर बघू आता पुढं. आणि ह्यो जो पुढं दिसायला ह्यो tikona fort आहे. मला तर काय कॉन्फिडन्स ना मी ह्याच्यावर चढू शकतोय असं, कारण आता इथनंच एवढा मोठा दिसायला जातानाच आम्हाला. तर बघू आम्ही किती वरपर्यंत जाते, कारण दीदी आताच नाही म्हणाली जायचं.
मी मध्येच बसणार आहे, तुम्ही वर जाऊन या.
मध्ये तू <laughs>
बघू चढायचं जीवावर.
इथं आम्ही येऊन पोचले बरोबर. हा tikona fort आहे आणि इथं आम्ही गाडी खाली पार्किंग केल्या. या दोघींचं पण काहीतरी चालू आहे.
घेतलं सगळं सामान.
आणि गाडी इथं खाली मी पार्क केल्या आणि आता आम्ही इथनं वर जा जायला चालू करणार आहे. किती वाजले? बारा वीस. जायला एक दीड तास लागणार. मावशी किती वेळ लागते वर जायला?
चाळीस पस्तीस मिनिट.
चाळीस पंचेचाळीस मिनिटं ना? ठीक आहे. <laughs>
माझा फोटो काढून घेतला.
होय, वर जायला आम्ही चालू केले आणि जाताना आमचे चेहरे बघून घ्या. ही मनू आहे, ही आता दोघे पण हसायल्यात आणि मी पण हसायले. आणि हा येऊपर्यंत तुम्हाला येताना आमचं एक फुटेज दाखवतो चेहऱ्याचं सगळ्यांचं.
येऊपर्यंत काय अवस्था होणार आहे काय माहित.
इथून ट्रेकिंग स्टार्ट आहे आणि मी आता ट्रेक करायला चालू केले. आणि मी आता काय करणार आहे, वेगळ्या अँगलनी शूट करणार आहे. म्हणजे मी गोप्रो इथं माउंट करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की एक्झॅक्ट फुटेज कसं येते त्याचं, आणि तुम्हाला पण एक वेगळा अँगल बघायला भेटणार आहे. त्यामुळे मी गोप्रो इथं माउंट करणार आहे. आता हे माउंट आहे आणि हे गोप्रो आहे,
हम्म.
हिला मी असं अटॅच केलं आत्ता. बसला. तर आत्ता आम्ही स्टार्ट केले ट्रेकिंगला आणि मी अँगल बघत आहे. ओके, जस्ट आम्ही आता इथनं चढायला चालू केलं आणि हे पहिलाच पॅच असा लागला आहे ज्याच्यामध्ये थोड्याफार पायऱ्या आहेत अशा आणि पूर्ण असा स्टीफ आहे, म्हणजे साठ साठ सत्तर डिग्री असं स्ट्रेट दाखवायला आहे. आणि आम्ही इथं आले म्हणजे ट्रेक करायला, आमचं हेल्थ चेकअप करायला की आम्ही ट्रेक करू शकतोय काय ते बघायला आले.
पहिलाच स्टॉप आहे, इथनं आम्ही चढायला चालू केलतो. पहिल्याच स्टॉपला म्हणून दमल्या, दीदी पण दमल्या. दीदीने तर दोन दोन काठ्या घेतल्या आमच्या. आणि अजून आता पहिला स्टॉप आहे, म्हणजे अजून आम्ही पंधरा वीस पायऱ्या चढून बसलोय फक्त. सावल्या त्यामुळे जरा. आणि इथनं आता आम्ही वर जाणार रिटर्न. चला चला मावशी, आम्ही येताना तुमच्यापाशी थांबतो. हा काय?
वरती घेऊ नका तळ्यातल्या पाण्यात.
नाही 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 आलोच, स्वच्छ पाण्यातलं घेणार आम्ही.
असं लई हे नाही.
झालं की आला ना, इथंच आहे ना. आम्हाला असं वाटलं आम्ही अर्ध्यापर्यंत चढलोय आणि इथनं वर आहे, अजून थोडं शिल्लक आहे वरती. तुम्हाला एक व्ह्यू देतो पूर्ण असा. इथनं खालनं आम्ही चढायला चालू केलेलो, ते बेस्ट विलेज आहे. आणि इकडे वर जायचा ट्रेक करत तोरणा इकडे आहे. समोर जे दिसायला ते पूर्ण पावना कॅम्पेनिंग आहे. चला चला हे चल.
तिकडं आहे तो.
<laughs> अर्ध तर चढलास काय? हा चल. <laughs> असं एक पण ठिकाण सोडलेलं नाही की वर जाताना जिथं सावली मिळाल्या <coughs> आणि आम्ही तिथं बसलो नाही, असं एक पण ठिकाण झालं नाही. म्हणून दमल्या. दीदी अजून आहे, दीदी ओके आहे. आणि एकदा व्ह्यू बघा, पूर्ण डोंगर आहे समोरचा.
बिस्किट काढू का जरा खायला? एनर्जी डाऊन वाटतं तुला?
थांब की जरा वर जाऊ.
<laughs> बिस्किट बिस्किट काय नको, जरा लो फील होते आम्हाला.
<laughs> नको थांब जरा वर जाऊया पहिला आपण जरा मस्तपैकी, आणि मग पाणी घ्या, पाणी पी थोडं.
पाणी घे, पाणी पाणी घे रे.
तर व्ह्यू बघा, सगळीकडे असं लेक साईड आहे.
ज्यावेळी आपण गडावर येते तर अशी गडावर आलेल्या अशी गुहा आहे आणि गुहा झाल्यावर इथं असं आता नवीन बांधकाम चालू आहे आणि बांधकाम चालू झाल्यावर मग इथं असं ह्यांनी आता हे न्यू बांधकाम तयार केले, म्हणजे असं कट्टा पकडायला त्यांनी सगळ्यांना. आता जेवढा मी वरपर्यंत चालत आलो तेवढ्या पॅचमध्ये तर असं काहीच नव्हतं, पण आता रिनोव्हेशन चालू आहे गडाचं, त्यामुळे हे सध्या आता चालू आहे. हे पकड, पे झालंय तुमचं, पेमेंट केले? होय होय, दाखवलं का त्यांना पेमेंट आपण का नाही अजून?
ठीक आहे तुला.
हम्म, चल. हम्म. तर आम्ही आत्ता गडावर आहे आणि ह्या ठिकाणी येऊन पोचले. तर इथं असं लिहिले की गडावरील जे मावळे होते त्या मावळ्यांची राहण्याची इथं व्यवस्था होती. आणि ह्या दोन ऐतिहासिक वास्तू आहेत जिथं असं लिहिले की ह्या दोन वास्तू त्या म्हणजे इथं ऑलरेडी असं घर टाईप काहीतरी होतं जिथं त्यांना राहायची व्यवस्था होती. म्हणजे गडावर जे पण मावळे राहत होते ना, गड अजून पूर्ण उंच आहे आणि त्यांना राहायची व्यवस्था इथं होती. आणि इथनं जरासं मी पुढं चालत गेलो तर इथं मला एक हे दिसाले, एक तळ आहे आणि तिथं मंदिर आहे. काय माहिती तिथं जाता येते की नाही मला माहित नाही. बापरे, हे किती स्वच्छ पाणी आहे बघ. म्हणजे ज्यावेळी पण गडावरच्या सैनिकांना किंवा मावळ्यांना आपल्या प्यायला पाण्याची व्यवस्था इथं त्यावेळी होती. आणि हे जे पाण्याचं तळ आहे आता ह्याच्यात छोटी छोटी मासं पण आहेत, आता सध्या दिसत नाही आहे उन्हामुळं. आणि ते जे समोर आहे ते जे समोर आहे ते श्रीराम ध्यान मंदिर आहे. म्हणजे इथे एक मंदिर आहे आता बरोबर. मी मगाशी तिथं उभा होता आता पाण्याच्या टाकीपाशी, आणि तिथनं साईडनं इकडं आलं तर इथे एक श्रीराम ध्यान मंदिर असं आहे. वर गुहा आहे, बापरे.
पूर्ण असा वर दगड आहे आणि हे असे गुहेत कोरल्यागत आहे. इकडे आत पण पूर्ण अशी मोठी गुहा आहे आणि ते छोटे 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 मंदिर आहेत. तिथनं मी त्या ध्यान राम ध्यान मंदिरपासून जसं मी ज थोडंसं पुढं आले तर इथं जो आहे चुन्याचा घाणा आहे. गडकिल्ले बांधण्यासाठी म्हणजे जे वापरत होते मिक्सचर ते त्यांनी इथं तयार करत होते. आता माझे शूज आहे म्हणून मी याच्या आत जाईना झाले, पण तुम्हाला मी साईडनं दाखवतो. याच्यामध्ये I think त्यांनी चुना टाकत असणार आणि हे रोलर टाईप आहे, त्याच्यामध्ये त्यांनी फिरवत होते. तर असं इथं हे हे ऑलरेडी आहे. आणि जसं आम्ही इथं चुन्याचा घाणा जसं क्रॉस केला तसं लगेच इथं बालेकिल्ल्याचा बोर्ड ह्यांनी लावला आहे. म्हणजे इथं आता वर ऑब्वियसली गड पूर्ण जवळ आला आहे. आणि तुम्हाला इथनं दिसायला की नाही मला माहीत नाही, मी पूर्ण इथं बुरुज आहे वरती हा, आणि हा वरचा बालेकिल्ला आहे. आणि I think इथं आता वर मेन दरवाजा असणार आहे. आम्ही जो आता मगाशी जो आत आलेलो सेकंडरी दरवाजा होता I think. बापरे, वर इथं ऑब क म्हणजे वर इथं करेक्ट एटी डिग्रीच्या पायऱ्या आहेत, त्या दोघी वर जाऊन पोचल्यात आणि मी खाली थांबलेलो त्यांच्या दोन काट्या आणि बॉटल घ्यायला, कारण त्या दोघींना चढायचं होत नव्हतं, घाबरत होत्या. सगळं माझ्या हातात आहे. हां. <laughs> जसं मी इथनं वर आलो, ह्या बुरुजात आम्ही केलेलं आणि आता ह्या लास्ट स्टेप्स आहेत गड वर जायला. ह्याच्यावरती बालेकिल्ला आहे आणि असं ह्यांनी इथं धरायला रोपे पण करून ठेवलं आहे हँडल. दीदी चालशीस का? चल निवांत इकडं चल, इकडे हात दे, हात दे. अरे ये चला. आणि हे जिथं आता मी उभा आहे हे सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे, म्हणजे झालं याच्यावरती काही नाही. तुम्ही बघू शकता हा फ्लॅग आहे आणि सगळ्यात हायेस्ट पॉईंटला आता आम्ही आहे. इथे एक वास्तू आहे, तिन्हीकडून व्ह्यू असा आहे. ओके, इथे एक पाण्याचं टाक आहे. तर हा हायेस्ट पॉईंट होता ह्या किल्ल्याचा आणि आता इथनं आम्ही आता किल्ला उतरायला चालू करत आहे. दीदी आणि मनू ऑलरेडी उतरल्यात, मी फक्त एकदा मन भरून असा व्ह्यू बघायसाठी थांबले. तुम्हाला पण असा व्ह्यू दाखवतो पूर्ण मी. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता आम्हाला भेटले सुजित मोहोळ आणि हे यांनी गडाची देखभाल करतात. तर माझ्या मी माझ्या नॉलेजपेक्षा गडाची माहिती आहे ती ह्यांच्याकडनं तुम्ही दोन मिनिट सगळे.
जय शिवराय. माझं नाव सुजित मोहोळ. मी tikona किल्ल्याचा किल्लेदार म्हणून या ठिकाणी काम बघतो. हा किल्ला दिसायला खूप छोटा आहे, पण इतिहासामध्ये खूप असा महत्त्वाचा मानण्यात आलेला किल्ला आहे. हा किल्ला इसवी सन एक हजार ते आठशेमधला असावा असं इतिहास तज्ज्ञांचं मत आहे. पण आपल्या भागामध्ये सगळ्यात अगोदर पंधराशे पंच्याऐंशीमध्ये निजामशाही आली. त्यावेळेस निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला निजामशाहीत दाखल केला आणि या किल्ल्याला अमनगड असं नाव ठेवलं होतं.
मग त्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर ना सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातील काही किल्ल्यांबरोबर हा किल्ला पण आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला आणि ह्या किल्ल्याला वितंडगड असं नाव ठेवलं होतं. या किल्ल्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यात असणाऱ्या बारा मावळांपैकी हे पाठीमागचं पवन मावळ आहे. ह्या पवन मावळाच्या देखरेखीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आपल्या स्वराज्याचे सरसेनापती नेतोजी पालकर यांना या किल्ल्याची किल्लेदारी दिली होती. ते ज्यावेळेस ह्या किल्ल्यावरती आले त्यांनी इथं वरती वाडा बांधला आणि त्या वाड्यामध्ये राहून त्यांनी आजूबाजूच्या परिसराची निगराणी ठेवली. निगराणी म्हणजे काय की शत्रू कुठल्या भागातून येतो, कुठल्या भागात जाणार आहे, किती शत्रू आहेत, त्या शत्रूंना कुठल्या खिंडीमध्ये अडवता येईल, कुठल्या जंगलामध्ये जाऊन त्यांच्याशी गनिमी काव्याने लढता येईल, हे त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी आणि वचक ठेवण्यासाठी वापरलेला tikona killa होता. या किल्ल्याचं एक विशेष म्हणजे जर वातावरण जर स्वच्छ असेल तर ह्या किल्ल्यावरून आपण एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटरचा एरिया हा नजरेमध्ये ठेवू शकतो. का तर ह्या किल्ल्यावरून आपल्याला आठ किल्ले बघायला मिळतात. आज वातावरण थोडंसं धुरकट आहे, पण मी तुम्हाला दिशा दाखवू शकतो. पाठीमागच्या साईडला लोहगड आणि विसापूर आहे. हा समोरचा जो दिसतो अंगठ्यासारखा तो तुंग किल्ला आहे, त्याच्या पलीकडचा मोरगिरीचा किल्ला आहे. हे झाले पवन मावळामधले चार किल्ले. आणि अजूनही याच्यापेक्षा वातावरण स्वच्छ झालं तर माझ्या पाठीमागच्या साईडला म्हणजे ह्या पलीकडे डोंगराची लाईन दिसते, ह्या साईडला आपल्याला rajgad, तोरणा, सिंहगड आणि पुरंदर असे हे आठ किल्ले बघायला मिळतात. मी आठही किल्ल्यांवरचा मॅसेज एकत्र करणे, इतर किल्ल्यांवरती पाठवणे आणि आजूबाजूच्या परिसरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी वापरलेला tikona killa होता. सोळाशे पासष्टमध्ये जो पुरंदरचा तह झाला त्या तहामध्ये जे मिर्झा राजे जयसिंगला महाराजांनी तेवीस किल्ले दिले होते त्या तेवीस किल्ल्यांमध्ये तिकोनासुद्धा दिलेला होता. पण तह मोडल्यानंतर जे किल्ले आपल्याकडे घेतले हे आपल्याकडेच राहून गेले. जरी हा किल्ला सोळाशे सत्तावन्नमध्ये आपल्या स्वराज्यात आलेला होता तरी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः हे किल्ल्यावरती आल्याची नोंद मिळत नाही. पण सोळाशे ब्याऐंशीमध्ये संभाजी महाराज काही दिवस या किल्ल्यावरती वास्तव्याला होते. समोरचा वाड्यामध्ये नेताजी पालकरसुद्धा राहिलेले आणि सोळाशे ब्याऐंशीमध्ये संभाजी महाराजसुद्धा त्या वाड्यामध्ये काही दिवस राहून गेलेले होते. तर त्या काळामध्ये औरंगजेबच्या कुठल्या तरी बायकोचा मुलगा हा अकबर तो आश्रयासाठी पवन मावळामध्ये आला होता. मग त्यांनी एक किल्ला संभाजी महाराजांका आश्रयाला मागितला, तर संभाजी महाराजांनी tikona हा किल्ला बारा ऑगस्ट सोळाशे ब्याऐंशीला अकबरला राहण्यासाठी दिला. पण त्याला इथलं वातावरण न मानवल्यामुळे त्याने आपापसात हा किल्ला सोडला आणि हा किल्ला परत आपल्या मराठ्यांकडे आला. मग मराठ्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर ना अठराशे अठरामध्ये ज्यावेळेस इंग्रजांची आणि मराठ्यांची मोठी लढाई झाली, ही सगळ्यात शेवटची लढाई आणि सगळ्यात मोठी लढाई, तर त्या लढाईमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं जवळजवळ सत्तर टक्के नुकसान झालं, त्यापैकी tikona एक. तर त्या लढाईमध्ये सत्तर टक्के नुकसान झालं तर झालं, राहिलेल्या तीस टक्क्यांपैकी वीस टक्के हे आपण केलेलं आहे. तर लोकं म्हणतात हे कसं काय, तर आम्ही साधं उदाहरण एक पर्यटक लोकांना समजून सांगतो.
की किल्ल्यावरती येताना प्रत्येकाच्या पाटणीवरती एक एक बॅग असते. बॅगमध्ये पिण्याचं पाणी असतं, खाण्याच्या वस्तू असतात. हे घाम फुटसपर्यंत थकसपर्यंत आपण किल्ल्यावरती घेऊन येतो. पण किल्ल्यावरती आल्यानंतर ना पहिलं नियोजन काय असतं आपलं? फोटो काढण्याचं. मग फोटो काढताना आपण कुठल्या वास्तूवरती उभे आहोत, कुठल्या बुरुजावरती उभे आहोत, कुठल्या भिंतीवरती उभे आहोत आपण हे पाहत नाही. पण फोटो काढताना जर अशा भिंतीवरती आपण उभे आहोत आणि फोटो काढताना त्या भिंतीचा दगड जर खाली पायाने पडला तर तो परत उचलून आपण त्या भिंतीवरती रचतो का? नाही. पण त्याच्या शेजारचा जर ढिल्ला झालेला असला तर तो पाडण्यात पटायत झालेला आहोत. असं फोटो काढण्याच्या नादांमध्ये गडांच्या वास्तूंवरती भिंतींवरती चढून शनी एक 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 दगड पाडून शनी आपणच त्या वास्तू जमीनदोस्त केलेल्या आहेत. फोटो वगैरे आल्यानंतर ना किल्ला फिरतो, किल्ल्यावरती कुठेतरी झाड बघतो, झाडाच्या सावलीखाली जेवणाच्या तयारीसाठी बसतो. जे काय बॅगमधलं आणलेलं आहे हे सगळं पुढं काढतो. पण जेवण झाल्यानंतरनं जी पाण्याची बाटली भरलेली एक किलो वजन आपण घाम फुटसपर्यंत वरती आणलेलं असतं, पण जेवण झालं का तीच रिकामी आली का क्रॅश करतो आणि किल्ल्यावरती फेकून देतो. प्लास्टिक, पत्रावळ्या, रॅपर्स हे जे काय आहे हे किल्ल्याच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये फेकतो आणि किल्ला उतरण्याच्या पाठीमागं लागतो. मग आम्ही एक पर्यटक लोकांना अशी विनंती करतो, जर तुम्ही किल्ल्यावरती येताना जर एक किलो वजन आणू शकता तर रिकामं झालेलं पंचवीस ग्राम खाली का घेऊन जाऊ शकत नाही? जर पाण्याच्या बाटलीच्या ऐवजी आपण घरनं स्टीलचा ग्लास आणला तर तो किल्ल्यावरती फेकणार आहे का? नाही. का तर आपल्याला माहिती आहे तो जर किल्ल्यावरती फेकला तर घरी संध्याकाळी जेवण मिळणार नाही. मग जशी आपण आपापल्या वस्तूंची काळजी घेतो तशी आपण गडकिल्ल्यांची काळजी घेतली पाहिजे. का तर ज्यांनी रक्ताचं पाणी करून शनी एवढे मोठे गडकिल्ले बांधले, इतिहास घडवला, असं आपण गडकिल्ले बांधू शकत नाही किंवा इतिहासही घडू शकत नाही, पण आहे हे जतन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो. ह्याच दृष्टिकोनातून आम्ही या किल्ल्यावरती संवर्धनाचं काम करतोय. तर माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपणही कुठल्या गडकिल्ले किल्ल्यांवरती गेलात तर आपल्याकडनं कुठला गैरप्रकार होणार नाही, गडावरती कचरा होणार नाही किंवा आपल्यामुळं गडाचं कुठलं नुकसान होणार नाही, एवढी सगळ्यांनी काळजी घ्यायची. सॉरी. <clears throat> तर तिकोण्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यातल्या बारा मावळांपैकी ह्या पवन मावळावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूंवरती वचक ठेवण्यासाठी टेळणीचा किल्ला मनुष्याने वापरण्यात आलेला tikona killa. धन्यवाद. जय Shivray.
Thank you. खूप छान अशी माहिती तुम्ही आम्हाला दिली. अ, जेवढं आम्ही जेवढं व नॉलेज इथं वाचून अ, सगळं एक्सप्लोअर करण्यापेक्षा तुमच्याकडून अ, मिळालेली माहिती ही आम्हाला अ, खूप चांगली आणि खूप उपयोगी अशी ठरेल. I hope so माझ्या जे पण हे व्हिडिओ बघत आहेत त्या सगळ्यांना पण तुमचा तुमची जी दिलेली माहिती आहे ती खूप आवडेल. तर अ, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
जय शिवराय.